Hello, Shivansh and mom YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बऱ्याचदा रोजच्या कामांमध्ये सगळ्या वस्तू कुठेही ठेवतो, मग नंतर वेळेवरती गोष्ट सापडत नाही. त्यामुळेच आपण प्रत्येक वस्तूला जागा ठरवून दिली पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट जागेवर जर ठेवली तर घरात पसारा देखील दिसत नाही. तर त्याच गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. बऱ्याचदा काय होतं ना की आपण जेव्हा बाहेरचे कपडे घरात घेतो किंवा सुकलेले कपडे म्हणा किंवा आपले जे नवीन कपडे असतात जे आपण कुठून आलो की असंच बेडवरती टाकून ठेवतो, त्यामुळे काय होतं ना की आपल्याला त्या कपड्यांचा घड्या घालायला कंटाळा येतो. पण तेच कपडे बेडवरती इकडे तिकडे चांगले दिसत नाही. त्यामुळे काय करायचं ना, लगेचच त्या कपड्यांच्या छान घड्या घालायच्या आणि ज्या त्या जागेवर आपण जर कपाटामध्ये व्यवस्थित जर ठेवल्या तर आपल्याला कपडे वेळेवर सापडतातसुद्धा. त्यानंतर पुढचं असं बघा, आंघोळ वगैरे झाली, टॉवेल वगैरे सुकले तर ते टॉवेल देखील अर्धे दरवाजावर असतात, अर्धे बेडवर असतात, का अर्धे कुठे असतात. तर असं न करता आपण या कपड्यांच्या छान टॉवेलच्या छान घड्या घालून घ्यायच्या आणि त्यानंतर टॉवेललासुद्धा एक जागा फिक्स करायची, म्हणजे आपले रोजच्या रोज टॉवेल तिथेच राहतात आणि वेळेवर आपण टॉवेल तिथून घेऊ शकतो. असं अस्ताव्यस्त जर आपण इकडे तिकडे तर टॉवेल टाकून ठेवले तर आपल्याला वेळेवर टॉवेल सापडतसुद्धा नाही आणि घरामध्ये देखील पसारा दिसायला लागतो. तर पुढचं असं, जेव्हा आपण सकाळी सकाळी मुलांचा आंघोळ झाल्यावरती मेकअप वगैरे करतो, मुलांना छान तेल पावडर वगैरे करतो, त्यामुळे आपण काय करतो ना, जेव्हा आपण काही गडबडीत असलो, दुसऱ्या कामाची गडबड जर असली तर आपण त्यावेळेस ना मुलांना मेकअप वगैरे करतो, पण मग जे पावडरचा डबा म्हणा, तेलाचा डबा म्हणा, हे सगळं आपण तिथेच ठेवून विसरून जातो आणि मग नंतर पुढच्या कामाला लागतो. तसं न करता हा पसारा तसाच तिथे न ठेवता आपण त्या गोष्टीलासुद्धा व्यवस्थित लगेच जागेवर ठेवलं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी पावडरचा डबा म्हणा, तेलाची बॉटल म्हणा, लगेच आपल्याला वेळेवर सापडते आणि घरसुद्धा ऑर्गनाईज दिसायला लागतं. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स जर आपण नेहमीच फॉलो केल्या तर आपलं घर नेहमीच टापटीप आणि ऑर्गनाईज दिसायला मदत होते. त्यानंतर पुढचं असं, जेव्हा आपण दुपारच्या वेळेस TV वगैरे बघतो किंवा आपण रिकाम्या वेळेस जेव्हा काही TVवरती बघतो त्यावेळेस बघा, TV बघून झाला का हा रिमोट आपण तिथले तिथेच जिथे आहे तिथेच पडून देतो, सोफ्यावर म्हणा किंवा खुर्चीवर आपण जिथे बसेल असलो आपण तिथेच तो रिमोट विसरून जातो. तसं न करता लगेच रिमोटसुद्धा आपण जागच्या जागेवर जर ठेवला, रोजच्या ठिकाणी जर आपण जिथे रिमोट ठेवतो, रिमोटला एक व्यवस्थित जागा जर केली ना तर वस्तू तिथल्या तिथेच राहते आणि वेळेवर सापडतेसुद्धा. आणि त्यानंतर बघा पुढचं असं, मुलांचं खेळून झालं की हा पसारा हॉलमध्ये म्हणा किंवा कुठेही हा पसारा असा पडलेला असतो, तर या खेळण्या आपण तशाच तिथं न ठेवता आपण त्या वस्तू खेळण्यासुद्धा आपण जागच्या जागेवर जर ठेवल्या तर मुलांनासुद्धा वेळेवर त्या वस्तू खेळायला सापडते आणि घरसुद्धा आपलं ऑर्गनाईज दिसायला लागतं. त्यानंतर पुढचं असं, जेव्हा आपण दुपारच्या वेळेस काही कूलरचा यूज वगैरे करतो तर आपला तो यूज झालेला असला की ते कूलर लगेच तिथंच न पडून देता लगेच त्याची जी जागा असेल तिथे आपण हे व्यवस्थित ठेवून द्यायचं, म्हणजे आपलं घर ऑर्गनाईज दिसायला लागतं. त्यानंतर बघा या ज्या बेडशीट म्हणा किंवा ज्या चादर वगैरे पडलेल्या असतील, दुपारच्या वेळेस जेव्हा आपण झोपतो किंवा कोणी आल्यावर आपण जे अंथरलेलं असतं तर हे तसंच न ठेवता आपण अंथरूण जिथे ठेवतो तिथेच रोजच्या जागेवर आपण या घड्या घालून व्यवस्थित अशा ठेवून द्यायच्या. म्हणजे काय होतं ना की आपलं अंथरूणसुद्धा दिसायला चांगलं दिसतं आणि घरसुद्धा टापटीप राहतं. व्यवस्थित चादर वगैरे टाकली तर घर छान असं दिसायला लागतं. आणि त्याच्यानंतर पुढे असं, त्याच्यानंतर पुढची टीप अशी की आपण जेव्हा बाहेरून येतो किंवा मिस्टर ऑफिसवरून येतात तर ह्या चाव्या ज्या असतात, आपल्या गाडीच्या चाव्या, घराच्या चाव्या ज्या असतात ना, तर आपण कुठेही ठेवून देतो. घाईघाई गडबडीमध्ये आपण जेव्हा घरात येतो ना त्यावेळेस या चाव्या आपण कुठेही लटकून देतो किंवा ठेवतो. त्यामुळे घरामध्ये सकाळी दुसऱ्या दिवशी चावी सापडत नाही आणि खूप फजिती देखील होते चाव्या सापडायला. तर त्या चाव्यासुद्धा आपण जर जागेवर जर ठेवल्या दुसऱ्या दिवशी चावी सापडतेसुद्धा आणि आपल्याला काही गोष्टीची म्हणजे टेन्शनसुद्धा राहत नाही. त्यानंतर पुढची टीप अशी, आपण बाहेरून आलो की चप्पल बुटा अशाच कुठेतरी काढून ठेवतो. तसं न करता चप्पल बुटासुद्धा आपल्या जागेवर ठेवायला पाहिजे, घर ऑर्गनाईज दिसायला मदत होते. त्यानंतर पुढचं असं, जे गॉगल वगैरे असतात, आपण बाहेरून येतो तर फ्रीजवरती नेहमीच आपला पसारा पडलेला असतो, तर फ्रीजवर देखील पसारा चांगला दिसत नाही आणि आपलं जे काही सामान असेल, चष्मा म्हणा किंवा काही दुसऱ्या गोष्टी, लगेचच त्या गोष्टी आपल्या कपाटात वगैरे चष्मा वगैरे म्हणा, गॉगल्स म्हणा, सगळं जागेवर जर ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या गोष्टी सापडण्यास सोपं पडतं आणि आपलं फ्रीज किंवा काही दुसऱ्या गोष्टीसुद्धा साफसूफ आणि ऑर्गनाईज दिसायला मदत होते. त्यानंतर पुढचं असं, जेव्हा आपण भांडे घासून ठेवतो तर भांडे घासले की आपल्याला जी भांडी असतात ती लावायला खूप कंटाळा येतो. तर मग कंटाळा न करता या आपण भांडेसुद्धा जागच्या जागेवर सुकलेली भांडे जर आपण लावून दिली तर आपला किचन ओटा अगदी मोकळा दिसायला लागतो. आणि या गोष्टीसुद्धा आपण लगेच जागेवर जर ठेवल्या तर आपल्याला पुढचा स्वयंपाक बनवताना हे भांडी वेळेवर सापडतात देखील आणि आपल्याला भांड्यामधनं काढायला जो टाईम जातो ना तर तो टाईमसुद्धा आपला वाचतो. आपल्याला लगेचच मांडणीमधून म्हणा आपली जी गोष्ट जागेवर भांडी ज्या जागेवर ठेवतो ना तर आपल्याला ती गोष्ट लगेच सापडते देखील आणि स्वयंपाक करताना भांड्याचा पसारा काळ देखील किचन ओट्यावरती होत नाही. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. त्यानंतर काय होतं ना की आपण जेव्हा आहे ना बेडवरती सोफ्यावरती बसतो किंवा लहान मुलं असले की सोफ्यावरच्या उशा ज्या असतात ना त्या अशा खेळायला घेतात मुलं. तर दिवसभर खेळून झालं की आपण लगेचच त्या ज्या आपल्या सोफ्यावरच्या ज्या उशा वगैरे असतात, कुशन्स असतात, तर लगेचच आपण अशा ऑर्गनाईज जर केल्या तर व्यवस्थित देखील दिसतं, कोणी आल्यावर आपलं घर ऑर्गनाईज वाटतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर टापटीप आणि चांगल्या ठिकाणी जर ठेवल्या तर या उशा जर अशा पडलेल्या असल्या तर घर अस्ताव्यस्त वाटायला लागतं. मग या सोफ्यावरच्या ज्या उशा आहेत ना त्यासुद्धा लगेच वेळेवर मी ठेवते किंवा मुलालासुद्धा असं सांगत असते की तू लगेच ती गोष्ट खेळून झाली की लगेचच जागेवर लगेच तिथल्या तिथे सेट कर, तर तो त्याच्या हाताने सेट करून तुम्हाला दाखवत होता. तर मुलांनासुद्धा अशी सवय लागते आपलं बघून आणि माझा मुलगा सेम माझं बघूनच शिकतो. तर अशा काही छोट्या छोट्या वस्तू असतात ज्या आपण जागेवर ठेवल्या पाहिजे आणि नाही ठेवल्या तर आपल्याला त्याच गोष्टी दुसऱ्या दिवशी सापडायला खूप प्रॉब्लेम होतो आणि घरामध्ये देखील गोंधळ उठतो. तर त्यामुळे आपण या गोष्टी जागेवर ठेवल्या पाहिजे, त्यामुळे आपलं घर देखील ऑर्गनाईज दिसायला लागतं. तर अशा अशा आजच्या टिप्स होत्या, तर कशा वाटल्या सांगा. सगळ्यांना बाय बाय.